हा स्वप्न कोणाचा एकाचा नाहीये, आपल्या सगळ्यांचा आहे की नाहीये? आणि तो सत्यात उतरवायचा आहे. ९ थर यावेळी लागल्याच पाहिजे. आहे सगळ्यांमध्ये तो जज्बा.
जय शिवराय, मी Milind khot, Jara hatake YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मंडळी, मी आता आलो आहे वडाळामध्ये गणेश नगर इथे. इथे YASH GOVINDA PATHAK आहे, नावाजलेलं गोविंदा पथक आहे, 8 थर लावते. त्या गोविंदा पथकाचा आज सराव आहे आणि सरावाचा पहिला दिवस आहे. तर सरावाचा पहिला दिवस आपण पाहूया. वडाळा नगर येथील YASH GOVINDA PATHAK, ज्या गोविंदाकडे संयम, चिकाटी, जोश व उत्साह असेल तर तो गोविंदा नक्कीच यश प्राप्त करतो. हे सर्व गुण YASH GOVINDA पथकाकडे असल्याने मागील वर्षी अनेक ठिकाणी 8ची यशस्वी सलामी या गोविंदा पथकाने दिली आहे. मंडळाचं कार्यालय छोटंसं आणि TV पण आहे. क्रिकेटची मॅच बघायला, फुटबॉल, इथे सगळ्या कबड्डी मॅचेस, क्रिकेटच्या मॅचेस सगळं बघल्या जाते. म्हणून शेड पण लावले आहे. मंदिरात आता पूजेला चाललेलं आहे.
आज YASH GOVINDA पथकाचे सर्व खेळाडू आज तुझ्या दर्शनासाठी आलेले आहेत. प्रतिवर्षाप्रमाणे जे तुझं नाव त्यांचं नाव अखंड महाराष्ट्रामध्ये केलं, ह्याही वर्षी असंच नाव झाल्या पाहिजे ही तुझ्या चरणी आमची प्रार्थना आहे.
गोपाळ कृष्ण महाराज की, गणपती बाप्पा.
आपल्यासोबत आहे श्रवण. हा यश गोविंदा पथकाचा टॉपर आहे. तू टॉपर आहेस, बरोबर? कसं वाटतं तुला वरती? अच्छा. आणि कितवीला आहेस तू?
मी 13वीला आहे.
13वीला आहेस. आणि काय करतोस तू?
मी जॉब करतो.
जॉब करून तो शिक्षणही करतो आहे आणि त्याची आवड आहे जे गोपाळकाला दहीहंडी, ती आवडही जोपासतो आहे व टॉपर आहे. तुला शुभेच्छा.
Thank you.
चला.
आणि इथे या जागेमध्ये कोणत्याही बाळगोपाळाला कोणत्याही प्रकारची इडापिडा न होता, आजार न होता, कोणत्याही प्रकारची दुखापत न होता हा आमचा सराव अगदी शून्य अपघातात संपूर्णास नेऊन आमचं हे सगळं यश नाव मुंबईभर नावलौकिक गाजू दे, हा आशीर्वाद पुन्हा पुन्हा तुझ्या चरणी मागतोय आणि श्रीफळाचा मान देतोय. या वर्षी पुन्हा एकदा आम्ही हा संकल्प घेऊन आलेलो आहोत. या जागेमध्ये तुझ्या आशीर्वादाने गेल्या वर्षी जो राहिलेला आमचा स्वप्नपूर्तीचा नवसा प्रयत्न हा अगदी अखंडित आणि यशस्वी व्हावा यासाठी तुझ्या चरणी मागणं मागतोय. या सगळ्या बाळगोपांची एकी, अखंडता, एकाग्री सगळी टिकून राहावी आणि प्रत्येक कार्यामध्ये त्यांना सफलता मिळावी म्हणून हा श्रीफळाचा मान वाढवतोय. त्याचा तू मोठ्या मनाने स्वीकार कर. जागेवाले महाराज की बोल बजरंग. हा स्वप्न कोणाचा एकाचा नाहीये, आपल्या सगळ्यांचा आहे की नाहीये? आणि तो सत्यात उतरवायचा आहे. ९ थर यावेळी लागल्याच पाहिजे. आहे सगळ्यांमध्ये तो जज्बा.
आमंत्रित पाहुणे आपल्या इकडे आलेले आहेत. प्रसिद्ध युट्यूबर Milind khot आज आपल्या इकडे आलेले आहेत आणि प्रत्यक्ष पाया पडून आपल्या सरावाचे प्रत्येक प्रत्येक सोनेरी क्षण त्यांनी टिपलेले आहेत. कदाचित ह्या आठवणी आपल्याला आयुष्यभरासाठी पुरणाऱ्या असतील. याच्या अगोदर आपण कदाचित मोबाईलने शूट केलं असेल, आज प्रत्यक्षात हे मान्यवर आपल्या इथे येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल खरोखर यश गोविंदा पथक आपले ऋणी राहील.
मंडळी,
खूप खूप धन्यवाद.
मंडळी, सराव पाहिला, 6 थर पहिल्या याच्यात चांगला यशस्वी लावले आणि तुम्हाला 9 थरासाठी शुभेच्छा.
पुन्हा एकदा मी त्यांना विनंती करेन की याच मैदानात ज्यावेळी पुन्हा एकदा आपले 8 थर पुन्हा एकदा या जागेवाल्याला आपण सलामी देऊ, तेव्हा तुम्ही इथे उपस्थित पाहिजे.
नक्की नक्की नक्की.
पुन्हा एकदा तुमचे खूप खूप आभार. तसंच.